नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Delhi मध्ये पुराचं पाणी तळघरात गेल्यानंतर UPSCची तयारी करणारे 3 तरुण विद्यार्थी त्याच्यामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाला, अशी एक भयानक घटना समोर आलेली आहे. नैसर्गिक आपत्ती जेव्हा असते, पूर येतो, प्रचंड नुकसान होतं, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यातला जो नैसर्गिक आपत्तीचा भाग आहे की ज्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही, पण दुसरा जो भाग आहे की जे टाउन प्लॅनिंग म्हणतो किंवा जे काही नियोजन करायचं आहे पूर परिस्थितीच्या संदर्भातलं, ते आपण जेव्हा करत नाही तेव्हा हे जेव्हा असे मृत्यू पडतात तेव्हा ते मृत्यू नसून ते त्या व्यवस्थेचे बळी असतात. पुण्याला सुद्धा सखल भागामध्ये पाणी साठून प्रचंड प्रमाणामध्ये गाड्यांचं नुकसान झालं. 50,000 फोर व्हीलर पूर्णपणे निकामी झाल्यात, ज्यांच्या दुरुस्तीला आता कित्येक म्हणजे लाखो रुपये खर्च होणार आहे. हे सगळं कशामुळे घडतं आहे? नैसर्गिक आपत्ती आहे, एकाच वेळेस जास्त पाऊस पडला त्याच्यामुळे पाणी साठणार, हे आपण सगळं समजू शकतो. Delhi असो की पुणे असो, दोन शहरातल्या घटना समोर आल्यात म्हणून मी आवर्जून हा विषय करतो आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या कुठल्याही शहराचं टाउन प्लॅनिंग, शहर नियोजन आराखडा जो असतो त्या आराखड्यामध्ये अशी सगळ्या जागा सोडलेल्या असतात. खरं तर पाणी वाहून जाण्यासाठी जागा असते. कुठलीही इमारत बांधकाम करत असताना तळमजला रिकामा ठेवावा हे आता वारंवार सांगितलं गेलेलं आहे. पण त्या तळमजल्यामध्येच पार्किंगमध्येच ऑफिस करणे, पार्किंगमध्येच काहीतरी, किंवा खालच्या ह्याच्यामध्ये अंडरग्राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही त्याचा वापर काय आणि कसा करतात. म्हणजे आत्ताचा जो भयानक प्रसंग आहे Delhi चा, ते विद्यार्थी आतमध्ये अडकले, ते दरवाजा ऑटोमॅटिक बंद होतो आणि तो दरवाजा उघडायला तर तयार नाही, पाणी आहे आतमध्ये, त्यांना बुडून मरण्याशिवाय काहीच पर्याय ठेवला नाही, कारण की AC इकडे बसवले, सगळं पूर्ण पॅक बंद करून टाकलेलं असतं. विशेषतः तळघरातल्या ज्या ज्या काही आस्थापना आहेत सगळ्या, त्यांच्या परवानगी आहेत विशिष्ट, कुठल्याही ह्याला असं करता येत नाही अशा पद्धतीनं. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नवीन सगळ्या नियमांमध्ये कुठल्याही इमारतीचं तळघर, पहिला मजला म्हणजे ग्राउंड फ्लोअर ज्याला म्हणतात तो, हे पूर्णपणे रिकामं ठेवा किंवा फक्त पार्किंगसाठी ठेवा असं वारंवार सांगितलंय, पण तरी त्याचा व्यावसायिक उपयोग होतो. तिथं हॉटेल काढलं जातं, एखादं ऑफिस निघतं तिथं, किंवा असे स्टडी निघतात. म्हणजे सगळ्यात पहिला भयानक प्रकार हा आहे की परवानगी नसताना हे आपले म्हणजे मानव निर्मित ही समस्या, नैसर्गिक नाही, म्हणजे मानव निर्मित तुम्ही ही समस्या म्हणजे मृत्यूला आमंत्रण दिलेलं आहे. ही एक पहिली गोष्ट. दुसरी भयानक गोष्ट म्हणजे आपण वारंवार नेते आणि प्रशासकीय अधिकारी, बिल्डर यांचं संगनमत कसं आहे आणि ह्याच्यावरती बोट ठेवून मोकळं होतो, ते तर ठीक आहे, त्यांच्यावरती आरोप आहेत, त्यांच्यावरती जे आरोप सिद्ध होतील त्यांच्यावर त्यांना गुन्हे दाखल होतील, त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, याच्यामध्ये काही पुन्हा चर्चा करण्यासारखी गोष्ट नाही.
पण मला आज जाणीवपूर्वक तुम्ही, आम्ही, आपण जे सगळे आहेत, आपला जो नालायकपणा आहे त्याच्यावरती जरा बोट ठेवायचा आहे. आम्ही का सगळ्या ह्या गोष्टींना बळी पडतो? कुठलीही म्हणजे तुम्ही स्वतःला सुशिक्षित म्हणून घेता, ही शहरी समस्या आहे, ग्रामीण भागातली तर वेगळी समस्या आहे. शहरी भागामध्ये तुम्ही एवढे लाखो रुपये खर्च करून जेव्हा एखादा फ्लॅट घेता तेव्हा त्या बिल्डिंगचे कागदपत्र नीट आहेत का? त्या बिल्डिंगच्या सेफ्टी नॉर्म्स म्हणजे सुरक्षेचे उपाय त्या बिल्डिंगमध्ये, त्या इमारतीमध्ये, त्या पूर्ण संकुलामध्ये काय आणि कसे पाळले, एवढं पण तुमचं काम नाही. तुम्ही स्वतःला इतके हायली क्वालिफाईड म्हणून घेता. हे जे शहरामध्ये राहणारे आणि फ्लॅट घेणारे जे सगळे लोक आहेत महानगरातले, हे इतके सुशिक्षित आहेत, पाच पाच आकडी पगार मिळवतात, हे मग ह्यांचं एवढं काम नाही की आपण ज्या ठिकाणी राहतो आहे त्या ठिकाणचं रचना सगळी कशी आहे त्या वास्तूची, त्याच्या सगळ्या संदर्भामध्ये बारकावे समजून घ्यावेत, किमान कागदपत्र बघावेत किमान. अगदी या छत्रपती संभाजीनगरमधलं एक उदाहरण सांगतो. माझ्या परिचयातलं एक कुटुंब आहे, त्यांनी एक अतिशय लॅविश असा फ्लॅट घेतला, तिथे ते राहायला गेले. आमच्या एका संस्थेच्या कामानिमित्त 2-3 वेळा त्यांच्या प्रत्यक्ष घरी बैठक झाली. अतिशय सुंदर फ्लॅट, चांगला सजवला, सगळं आहे. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं त्याचे काही कम्प्लिशन्स वगैरेच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचं काही राहिलं होतं तेव्हा की त्या इमारतीच्या मान्यतेचाच प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी तातडीनं दुसरीकडं म्हणजे ते फायनल करायचं सोडून दिलं, दुसरं जागा घेतली, त्या ठिकाणी ते फर्निचर सगळं शिफ्ट केलं. म्हणजे हे बरं हायली क्वालिफाईड म्हणजे VIP class 1, super class 1 अशा पदावरती राहिलेली माणसं, मुलं परदेशामध्ये आहेत, आर्थिकदृष्ट्या सगळं चांगलं आहे, पण इतकं पण पाहायची तयारी नाही की आपण ज्या इमारतीमध्ये घर घेतो आहे इतके मोठे पैसे खर्च करून त्या इमारतीच्या सगळ्या सुरक्षा आणि बाकीच्या बाबतीमध्ये आपण का नाही पाहत काही? म्हणजे हा पहिला दोष आपला जातो. तुम्हाला जिथं राहायचं आहे त्या इमारतीच्या कागदपत्रांच्या बाबतीमध्ये तुम्ही का जागरूक नसता? अगदी माझ्या घरासमोरचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो तिथे माझ्याच परिसरामध्ये जेव्हा एक नवीन इमारत विकसित होत होती आणि त्या ठिकाणी मला एक फ्लॅट घ्यायचा होता आणि मला एक साधी गोष्ट लक्षात आली, कागदपत्र तर नंतरची गोष्ट आहे, की तळमजल्यावरती पण त्यांनी एक जास्तीचा फ्लॅट काढलेला आहे जेणेकरून जो नसायला पाहिजे, पार्किंगची सगळी समस्या तयार होईल म्हणून. पण त्यांनी ते ऐकलं नाही, मी तर स्वतः फ्लॅट घेतला नाही, ती गोष्ट वेगळी. आणि नंतर पूर्ण झालं, लोक राहायला आले आणि सगळ्यात पहिली समस्या काय उद्भवली की ते शेवटी डेड एंड आहे त्या गल्लीचा तो. गाड्या पार्किंगचे इतके प्रॉब्लेम आहेत, आता रोज सकाळी गाडी काढताना पार्क करताना तिथे जागा खालचे त्याच्यामध्ये फ्लॅटचं आपणच आपल्या एका फ्लॅटचं अतिक्रमण करून टाकलेलं असल्यामुळे तळमजल्यावरती त्याचा भयानक परिणाम हा झाला की त्याच ह्याच्यामध्ये राहणाऱ्या लोकांना आणि बाजूच्या फ्लॅटमधल्या लोकांना रोज गाडी लावणे, गाडी काढणे, टकरा होणे, जागा नसणे ह्या समस्या सुरू झाल्या. मग हे सगळं आपण का पाहत नाही? मी वैयक्तिक लेवलवरती पाहू शकलो. तसं प्रत्येकाने शहरामध्ये घर घेत असताना त्या घराच्या बाकीच्या गोष्टीची किमान चौकशी का करू नये?
या व्यवसायात काम करणारा आमचा एक अभियंता मित्र आहे. मी जेव्हा त्याला विचारलं, त्याने पुण्याला अतिशय चांगले असे प्रकल्प केलेले आहेत. त्याचं साधं म्हणणं होतं की आपल्याकडं ज्याला आपण उच्च मध्यम वर्ग, उच्च वर्ग म्हणतो, तो सगळ्यात जास्त बिनडोक. बाजारामध्ये भाजी खरेदी करताना तुम्ही 4 वेळा इकडं तिकडं करून बघता, फळ असं उलटं तिलटं करून पाहता, भाव करता, आणि तुम्ही फ्लॅट घेताना मात्र बिंदास काहीतरी समोर चकचकीत दिसतंय, समोर जे दिसतं आहे त्याच्यावरती भाळता आणि प्रत्यक्ष त्याची बिल्डिंग क्वालिटी आणि बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मटेरियल, जागा किती सोडली का, ह्याच्यावरती काहीच नाही, पूर्णपणे अनभिज्ञ. बरं, हे फक्त फ्लॅट घेतला असं नाही, स्वतःची इमारत बांधताना सुद्धा अगदी माझ्याच परिसरामध्ये एक तथाकथित नेते आहेत, त्यांनी सरळ स्वतःची जी इमारत आहे ती इमारत 5 फूट जागा, संरक्षक भिंत आणि पलीकडे 5 फूट जागा सोडून दुसरी इमारत, असा तो नियम असतो. यांनी सरळ 5 फूट जागा सोडलीच नाही, संरक्षक भिंतीच्या वरती सरळ भिंत उचलली आणि आपल्या घरात ते घेऊन टाकले. जेव्हा अशा काही गंभीर अशा समस्या घडतात तेव्हा मग हे सगळे जे अपघात आहेत मग तुम्ही उलट शोधत राहता. गणिताचं उत्तर हे असं चुकल्याच्या नंतर गणिताची रीत काय ते, दंगल म्हणजे गणित चुकल्यानंतरची खाडाखोड असते, असं एक फार सुंदर ओळ आमच्या मित्राच्या कवितेमध्ये आहे, संतोष पद्माकर पवार यांची. तसं आहे ते. आता अपघात झाल्याच्या नंतर तुम्ही उलट शोधता, कोण जबाबदार आहे, तिथं आम आदमी पक्षाचं सरकार आहे, मग आधी ती स्थानिक स्वराज्य संस्था कोणाच्या ताब्यात होती, भाजपच्या ताब्यात होती, मग त्यांच्या नावानं बोंब मारायचं, भाजपने यांच्या नावानं बोंब मारायचं, केंद्रात सरकार तुमचं, राज्यात सरकार आमचं, हे चालू. अरे ह्याच्यात बळी गेले ना प्रत्यक्ष लोक. हे जो सगळा म्हणजे नेते, बिल्डर, प्रशासकीय अधिकारी यांचा तर नालायकपणा आहेच, पण तुम्ही आम्ही आपण जास्त नालायकपणा, मूर्खपणा करतो की आपण याची किमान चौकशी करत नाही. उसंतवाणी, महानगरात साठलेले पाणी मरणाची गाणी ओठांवर, पाण्यामध्ये Delhi गेले 3 बळी, आपली मंडळी भ्रष्टाचारी. पुण्याचा विकास गेला पाण्याखाली, अजून ना आली अक्कलती. अतिक्रमणांचा जडलेला रोग नशिबात भोग सामान्यांच्या. नेतेनी बिल्डर संगे अधिकारी संपूर्ण तयारी विनाशाची. त्याच व्यवस्थेचे आपण गुलाम ठोकतो सलाम बुडव्यांना. कांत भ्रष्ट सारा उपसहा गाळ, लाचारीची लाळ पुसा आधी, लाचारीची लाळ पुसा आधी. हा सगळा गाळ पाण्यानं वाहून आणलेला नाहीये फक्त, हा सगळा आपल्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मिळून केलेल्या भ्रष्टाचाराचा गाळ आहे. तुम्ही आम्ही ह्या व्यवस्थेला सलाम ठोकतो. ही जी आमची गुलामीची मानसिकता, ही आमची लाचारीची मानसिकता, ही जी लाळ आमच्या तोंडातून लाचारीची गळते, तिचे हे परिणाम आहेत, ती पुसा आधी. आम्ही जेव्हा हे सर्वसामान्य नेते आपल्यातूनच तयार झालेले असतात ना, आम्ही त्यांना सलाम ठोकतो, आम्ही त्यांनी केलेले अतिक्रमण डोळ्यावरती झापट ठेवून झोपी जातो. आपण त्यांनी केलेला सगळ्या भ्रष्टाचारामध्ये अप्रत्यक्षरित्या आपण जबाबदार आहेत.
ज्या ठिकाणी काही हातावर ज्यांचं पोट आहे, मजबुरी ती मी समजू शकतो, ज्याचा गाडा आहे, ज्याची टपरी आहे, पण ज्यांनी तुम्ही लाखो रुपयाचा फ्लॅट विकत घेता तेव्हा तुम्हाला तुमच्या घराला पार्किंग असावं की नाही इतकं कळत नाही. तुम्ही जेव्हा 10-15 लाखाची गाडी खरेदी करता आणि त्या गाडीच्या पार्किंगची व्यवस्था तुम्ही करत नाही. ही जी सगळी शहरी व्यवस्थेमधले ज्या ह्या सगळ्या जे असे आता भयानक असे प्रसंग घडतात ना, त्याला सगळ्यात पहिले आपण जबाबदार आहोत. UPSCची तयारी करत असताना तुम्हाला त्या स्टडीला आवडतं, तुम्हाला इतकी अक्कल नसते की बुवा अंडरग्राऊंडमध्ये कुठली जागा आहे ती बरोबर आहे की नाही ते शोधावं म्हणून. तुम्ही बिंदास तिथे जाता, नंतर बाकीच्यांवरती ब्लेम करता. सगळ्यात पहिले आपली चूक आहे. अगदी मी तर तुम्हाला एक साधं आवाहन करतो, अंडरग्राऊंडमध्ये एखादं दुकान असेल तर त्या दुकानात मी जाणार नाही असा नियम करा. एखादं हॉटेल असेल तिथे पाऊल ठेवणार नाही असा नियम करा. इतकी साधी गोष्ट आहे, त्याला तर पर्याय असतो ना. समजा 4-5 ज्यूस सेंटर आहेत, आमच्याकडे हे घडलेला प्रसंग आहे म्हणून तुम्हाला मी साधं सांगतो. अंडरग्राऊंडमध्ये ज्यूस सेंटर असेल तर त्या ठिकाणी मी जाणार नाही असा साधा नियम करा तुम्ही. असे अंडरग्राऊंडमध्ये दुकानं होते, पावसाळ्यात पाणी गेलं, त्यांचं नुकसान झालं म्हणून त्यांनी क्लेम केला आणि महानगरपालिकेच्या सगळ्या तपासणीत सिद्ध झालं की ती पार्किंगची जागा होती. त्या ठिकाणी तुम्ही दुकान काढलंच कसं काय, उलट त्यांना दंड भरावा लागला. असं केलं पाहिजे. प्रशासन काय करेल, नेते काय करतील, बिल्डर काय करतील, अधिकारी काय करतील, हा नंतरचा भाग आहे. सगळ्यात पहिल्यांदा सर्वसामान्य नागरिक म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो, तुम्ही महानगरांमध्ये जेव्हा राहता तेव्हा तुमची जी इमारत आहे त्या किंमत इतके रुपये मोजतात तर किमान त्या इमारतीची नीट माहिती करून घ्या. कुणातरी तज्ज्ञाला किमान जवळपासच्या माहितीतल्या ओळखीच्या त्याच्या संदर्भात विचारा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्राहक म्हणून तुम्ही शहरामध्ये फिरत असताना ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अशी शंका येते की ही जी जागा आहे ती अशा पद्धतीची अतिक्रमित आहे किंवा अंडरग्राऊंडमध्ये केलेली, तिथं किमान जाणं टाळा ग्राहक म्हणून. इतका जरी धडा तुम्ही त्या सगळ्या विक्रेत्यांना दिला तरी त्यांना शहाणपण येईल. ही सगळी काळजी आपण सगळ्यांनी मिळून घ्यायची गरज आहे. फक्त नेते, बिल्डर, अधिकारी यांच्यावरती बोट ठेवून आपली समस्या सुटणार नाही, कारण की भोगावा आपल्याला लागते. तो नेता त्याच्या घरामध्ये व्यवस्थित आहे, तो बिल्डर त्याच्या घरामध्ये उंचावरती नीट राहतो आहे, तो अधिकारी पण व्यवस्थित त्याचे पोरं बाळं बाहेर अमेरिकेत गेलेत, कुठे शिकलेत, पैसे घेऊन ते मोकळे झालेत, अडकलो आपण आहोत. त्याच्यामुळे ही काळजी सगळ्यात पहिल्यांदा सामान्य नागरिक म्हणून आपण घ्यायला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.